नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक बातमीपत्रात मी सौरभ सदावर्ते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकरी आत्महत्याग्रस्त 10 जिल्ह्यांमध्ये 340 कोटी रुपयांचा दुग्ध विकास प्रकल्प राबवण्यास केंद्रीय कृषीमंत्र्यांची तत्वतः मंजुरी. हृदयविकारात अतिशय महत्वाच्या असणाऱ्या स्टेंटच्या किमतीमध्ये 85% कपात. मराठवाड्यात उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी मतदान, काल प्रचार संपला. आणि अधिकाऱ्यांच्या बनावट सह्यांप्रकरणी औरंगाबाद महानगरपालिकेचे लेखाधिकारी तसंच अनियमिततेच्या कारणावरून महावितरणचे 5 अधिकारी निलंबित. आता सविस्तर बातम्या. मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकरी आत्महत्याग्रस्त 10 जिल्ह्यांमध्ये दुग्ध विकास प्रकल्प राबवण्यासाठी केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी काल तत्वतः मंजुरी दिली. यात मराठवाड्यातल्या नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि जालना जिल्ह्याचा समावेश आहे. 340 कोटी रुपयांच्या या प्रकल्पाचा फायदा 3000 गावांमधल्या सुमारे 60,000 दूध उत्पादक शेतकऱ्यांना होईल, तसंच सुमारे 10,000 युवकांना रोजगार मिळू शकेल. जनावरांसाठी पोषण आहार, आरोग्य आणि कृत्रिम रेतन सुविधा, दूध संकलन प्रक्रिया आणि विपणन संस्था उभारणं अशा उपक्रमांचा या योजनेत समावेश असेल. जम्मू काश्मीरमधल्या बंदीपुरा जिल्ह्यात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 जवान शहीद झाले, तर 6 जवान आणि एक नागरिक जखमी झाल्याचं वृत्त आहे. या चकमकीत एक दहशतवादी मारला गेला. या परिसरात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळताच लष्करानं काल पहाटेपासून शोधमोहीम सुरू केली. दरम्यान सीमा सुरक्षा दलाच्या जवानांना जम्मूमधल्या सांबा जिल्ह्यात भारत पाकिस्तान सीमेवर एक भुयार आढळला आहे. वापर होण्यापूर्वीच हे भुयार आढळल्यानं पाकिस्तानचा घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावला गेला. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अवकाश केंद्रावरून आज सकाळी 9:28 PSLV C-37 या प्रक्षेपकाद्वारे एकाच वेळी 104 उपग्रह प्रक्षेपित होणार आहेत. एकाच वेळी सर्वाधिक 37 उपग्रह प्रक्षेपित करण्याचा विक्रम सध्या रशियाच्या नावावर आहे. अण्णाद्रमुक पक्षाच्या सरचिटणीस व्ही. के. शशिकला यांना बेहिशेबी संपत्ती प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं दोषी ठरवलं असून या प्रकरणी शिल्लक असलेली 4 वर्ष कारावासाची शिक्षा पूर्ण करण्यासाठी तात्काळ आत्मसमर्पण करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे शशिकला यांचं तामिळनाडूच्या मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न संपुष्टात आलं आहे. जवळपास 2 दशकांपासून सुरू असलेल्या या खटल्यात काल सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द ठरवत शशिकला यांच्यासह व्ही. एन. सुधाकरन आणि अन्य एकाला दोषी ठरवलं. या निर्णयामुळे पुढची 10 वर्ष कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवण्यास शशिकला अपात्र ठरल्या आहेत. दरम्यान अण्णाद्रमुक पक्षाच्या सरचिटणीस असणाऱ्या शशिकला यांनी मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांचं पक्षाचं प्राथमिक सदस्यत्व रद्द केलं असून मंत्री ई. पलानीसामी यांची पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी निवड केली आहे. पलानीसामी यांनी राज्यपाल सी. विद्यासागर राव यांची भेट घेऊन सरकार स्थापनेसाठी समर्थक आमदारांची यादी सादर केल्याचं पीटीआयचं वृत्त आहे.
सर्वांना स्वस्तात उत्तम वैद्यकीय उपचार देण्याच्या दृष्टीनं हृदयविकारात अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या स्टेंटच्या किमतीमध्ये सरकारनं सुमारे 85% कपात केली आहे. यानुसार आता धातूच्या स्टेंटची किंमत साधारणतः 7,260 रुपये तर विरघळणाऱ्या स्टेंटची किंमत 29,600 रुपये इतकी होईल, असं केंद्रीय रसायन आणि खत मंत्री अनंतकुमार यांनी काल नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. राष्ट्रगीत हे चित्रपट किंवा माहितीपटाचा भाग असेल तर त्यासाठी उभं राहणं बंधनकारक नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. मात्र चित्रपट सुरू होण्यापूर्वी लावण्यात येणाऱ्या राष्ट्रगीतासाठी प्रेक्षकांनी उभं राहावं, असं न्यायालयानं सांगितलं आहे. चित्रपटादरम्यानही राष्ट्रगीत वाजल्यास उभं राहण्यासंबंधी नियम निश्चित करावे, अशी मागणी करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान राष्ट्रगीतासाठी उभं न राहिल्यास कारवाई करणारा कोणताही कायदा नसल्याचं केंद्रानं म्हटलं आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी 18 एप्रिलला होणार आहे. मानसिक रुग्णांसाठी राष्ट्रीय धोरण तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आहेत. उत्तर प्रदेशातल्या विविध रुग्णालयांमधून 300 मनोरुग्णांना उपचार पूर्ण होण्यापूर्वीच घरी सोडण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर न्यायालयात याचिका दाखल झाली होती. त्यावरील सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले. समाजाच्या वंचित वर्गातल्या लोकांना जबरदस्ती मजुरी करण्यासाठी भाग पाडल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असं केंद्रीय कामगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं मजुरांच्या राष्ट्रीय परिसंवादात ते काल बोलत होते. सध्याच्या कामगार कायद्यांना एकत्रित करून एक कामगार संहिता तयार करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. हे बातमीपत्र आकाशवाणीच्या औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित केलं जात आहे. आमचं हे बातमीपत्र newsonair.com या संकेतस्थळावरही उपलब्ध आहे. ज्या गावात 25% महिला मतदान करून संमती देतील तिथे ग्रामरक्षक दलाची स्थापना करण्यात येईल, असं राज्याचे उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल सांगितलं. अवैध दारूच्या धंद्याबाबत ग्रामीण भागात ग्रामरक्षक दल स्थापन करण्याचा कायदा पारित करण्यात आला. याबाबत मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. गावांमधील अवैध मद्य व्यवसाय, मद्यपींचं समुपदेशन, व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम, लोकशिक्षण, जनजागृती आदी कामं ग्रामरक्षक दल करेल, असं बावनकुळे म्हणाले. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ग्रामरक्षक दलांना पुरस्कार आणि अनुदान देण्यात येणार आहे. उद्योगांना चालना देण्याच्या दृष्टीनं राज्य शासनानं कंत्राटी कामगार कायद्यात सुधारणा केली आहे. त्यामुळे रोजगाराच्या संधी वाढतील, असं कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी म्हटलं आहे. उद्योग व्यवसाय करणं सुलभ करण्याच्या योजनेअंतर्गत तसंच मेक इन महाराष्ट्र कार्यक्रमाच्या अनुषंगानं हा निर्णय घेतल्याचं त्यांनी काल मुंबई इथं सांगितलं. मराठवाड्यातल्या 8 जिल्हा परिषदा, 76 पंचायत समित्यांच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठीचा प्रचार काल संपला. या सर्व ठिकाणी उद्या मतदान होत आहे. यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. शांततेत आणि निर्भय वातावरणात मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्थेचा बंदोबस्त करण्यात आला आहे. मराठवाड्यात प्रथमच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बहुरंगी लढतीचं चित्र आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
औरंगाबाद महानगरपालिकेचे प्रभारी मुख्य लेखाधिकारी संजय पवार यांना आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी काल निलंबित केलं. अधिकाऱ्यांच्या बनावट सह्यांनी लाखोंची देयकं काढणं, ई निविदा काढताना केलेली दिरंगाई, स्थायी समितीची मंजुरी न घेता एका खासगी कंपनीला मुदतवाढ देणं आणि पालिकेकडे असलेल्या सर्व बाबींची माहिती वरिष्ठांपासून लपवणं आदी आरोपांवरून पवार यांचं निलंबन करण्यात आलं आहे. वर्षभरात मनपा आयुक्तांनी आतापर्यंत पवार यांच्यासह 6 बड्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. दरम्यान औरंगाबाद आणि जालना ग्रामीण भागातल्या 5 अधिकाऱ्यांना काल वीज महावितरणनं निलंबित केलं. कामातील अनियमितता, वीज देयकांची कमी वसुली, अवैध मीटर रिडिंग आदी आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले आहेत. राज्यातल्या अभियांत्रिकी आणि औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या यंदाच्या सामायिक प्रवेश परीक्षा MHT CETसाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. येत्या 11 मे रोजी ही परीक्षा होणार आहे. येत्या 23 मार्चपर्यंत नियमित शुल्कासह तर 24 ते 30 मार्च या कालावधीत 500 रुपये विलंब शुल्कासह हे अर्ज भरता येणार आहेत. बीड जिल्ह्यात अंबाजोगाई इथं रिसेंट ॲडव्हान्सेस इन मॅथमॅटिक्स या विषयावरच्या राष्ट्रीय परिषदेचा काल समारोप झाला. या 2 दिवसीय परिषदेमध्ये देशभरातून प्राध्यापक, संशोधक तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विविध विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शकांची व्याख्यानं तसंच संशोधनपर लेख परिषदेत सादर झाले. परभणी जिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जागतिक कर्करोग पंधरवड्यानिमित्त काल जनजागृती प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाधिकारी राहुल रंजन महिवाल यांनी हिरवा झेंडा दाखवून फेरीचा प्रारंभ केला. कर्करोग जनजागृती संदर्भातील विविध भित्तीपत्रकांचं अनावरणही यावेळी करण्यात आलं. तंबाखू सेवन सोडण्याचा संकल्प करणाऱ्या व्यक्तींचा यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, शैक्षणिक संस्था, महिला बचत गट, पर्यावरण आणि वृक्षप्रेमी नागरिकांनी हरित सेना अभियानात सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी केलं आहे. प्रत्येक नागरिकाला वन तसंच वन्यजीवांचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी हे अभियान राबवण्यात येत आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकरी आत्महत्याग्रस्त 10 जिल्ह्यांमध्ये 340 कोटी रुपयांचा दुग्ध विकास प्रकल्प राबवण्यास केंद्रीय कृषीमंत्र्यांची तत्वतः मंजुरी. हृदयविकारात अतिशय महत्वाच्या असणाऱ्या स्टेंटच्या किमतीमध्ये 85% कपात. मराठवाड्यात उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी मतदान, काल प्रचार संपला. आणि अधिकाऱ्यांच्या बनावट सह्यांप्रकरणी औरंगाबाद महानगरपालिकेचे लेखाधिकारी तसंच अनियमिततेच्या कारणावरून महावितरणचे 5 अधिकारी निलंबित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं मराठी संक्षिप्त बातमीपत्र सकाळी 10 वाजता.